हे गाईज, आज आपण एका मोहीमवर आलोत. माझ्यासोबत वहिनी आहेत, मिकी आहेत. तर ती मोहीम एक खजिना आम्ही शोधायला आलोत. पण तो खजिना आहे तो सोना चांदी नसून रानभाज्यांचा खजिना आम्ही शोधायला आलोत. ही याला Ranbhaji बोलतात. म्हणजे ते Ranbhaji म्हणजे रानात वगैरे उगवतात, टेपावर वगैरे, ओढ्यांच्या कडेला वगैरे ते असे उगवतात, त्यांना म्हणून Ranbhaji बोलतात. आणि ही फक्त भाजी पाऊस वगैरे पडल्यावरच मिळते आणि जास्त करून कोकणात. तर आज आपण ती भाजी शोधायला आलो आहोत. त्यात तुम्हाला करडू, कंटोला, टाकला अशा बऱ्याच भाज्या आज आम्ही बघणार आहोत. आम्ही आता बघू किती भेटते ते आम्हाला भाजी आणि नंतर तुम्हाला दाखवू. तर तसाच आम्ही रेसिपी पण करून दाखवू तुम्हाला, कशी भाजी बनवतात, कसा काय कशी असते ती, ते तुम्हाला आम्ही सर्व काही दाखवणार आहोत. तर आम्हाला आहे ना रानभाज्या शोधायला वगैरे, तर रानभाज्या जेव्हा आमची इच्छा होते Ranbhaji करायची, तर आम्हाला कुठल्या बाजारात वगैरे जायची गरज लागत नाही, आमच्या गावातच मिळते. फक्त ही ओळखता आली पाहिजे की ही याला असे असे बोलतात, याला कुरडू बोलतात, टाकला बोलतात. कारण की इथे तुम्ही बघलात आता तर बराच गवत पण आहे, बऱ्याच कुठल्या छोटे छोटे रोपटे आहेत, बराच आहेत. तर त्यातून आम्हाला आता शोधायची आहे, तर ती आम्ही आता शोध सुरू केलेली आहे आता. तर आता तुम्हाला मी दाखवतो ती कशी असते. पहिला आम्हाला भेटलेली आहे करडूची भाजी, तर तुम्हाला ती दाखवतो कशी असते ती. हा बघा, आता आम्ही रानात आलो. आता आम्हाला सध्या इथं बघतो, आम्हाला आता पुढं तिकडं जायचं आहे. तर आता हे आता गावचंच आमचे मंदिर आहे. आता आपल्यासोबत वहिनी आहेत, त्या आपल्याला भाज्या ओळखण्यात मदत करतील. कुठली भाजीला काय बोलतात, कुठली Ranbhaji आहे ती, कुठली. आता काय आपण पहिला काय शोधणार आहोत?
कुरडू.
कुरडू. आता आम्ही पहिला कुरडू शोधणार आहोत. हे बघा, हे अशीच उगते. हा कुरडू आहे, कुरडू. ह्याला कुरडूची भाजी बोलतात. आम्हाला आता पहिली Ranbhaji भेटलेली आहे कुरडू. हे बघा, हे जेव्हा पाऊस पडला ना की जरा वेळात या अशा टेपावर या भाज्या उगतात. तर त्याला काय भाजी बिजी लावायची, काय काय खत बीत कुठला रासायनिक खते बिते काय गरज नाही, ते आपोआप टेपावर उगतात. फक्त ती भाजी ओळखता आली पाहिजे. कुरडू काही ही खावायला कशी असते?
मेथीच्या भाजी सर.
ही भाजी मेथीच्या भाजीसारखी खायला असते आणि सेम मेथीच्या भाजीसारखीच करायची असते. तर तुम्हाला ते सर्व आम्ही रेसिपी वगैरे करून दाखवणारच आहोत. पण आता सध्या आपण भाजी काढण्याचं काम करूया पहिले.
ही मोठी होते.
तर आम्हाला आहे ना अशा रानभाज्या खरेदी करायला कुठे जायची गरज लागत नाही. कुठल्या सकाळच्या बाजारात वगैरे कुठे जायची गरज लागत नाही, आमच्या गावातच आहे. कारण की आमचं गावच तेवढा समृद्ध आहे, सर्व काही ते आहे. आणि या अशा भाज्या त्या तुम्हाला टेपावर, जे ओढे वाहतात त्याच्या कडेला किंवा इतर अशा भागात मिळतात. आणि हा बघा आमच्यासोबत आज मिकी पण आहे आणि कालू पण आहे. ते आता खेळतात. त्यांना इकडे आल्यावर खेळायला भेटतो, खूप जागा आहे इकडे, त्याच्यामुळे ते इकडे आल्यावर मजा करतात.
अरे मी भाज्या का गवत खातात का?
की बघा त्याला काय भेटलंय खावायला काय माहिती नाही, पण तो खातोय. मिकी काय खातं? काय खातं? टाकला काय कुरडू खातोय. तो पण आम्हाला आता तोडण्यात मदत करते. तो बोलतो तुम्हीच का तोडता, मी पण तोडतोय. तो पण आता तोडून देते आम्हाला. तर ही जी वेल दिसते, ही वेल तुम्हाला दिसते, त्याला आमच्या इथं कर्व करंद बोलतात. कर्व करंद म्हणजे हे रानटी करंदे आहेत. रानटी म्हणजे जे आपले नॉर्मली करंदे असतात छोटे ते नाही, हे कर्व करंदे आहेत. हे एवढे एवढे मोठे असतात, असे एवढे एवढे, आणि ते कडू कडू लागतात, म्हणून त्यांना कर्व करंद बोलतात. तर त्यांचा कडूपणा घालवण्यासाठी त्यात राखाडी वगैरे आणि बराच काही अशी रेसिपी आहे. मीठ ते ते नॉर्मली ते आहेच, पण राखाडी वगैरे मिक्स करून ते शिजवतात आणि मग ते त्यांचा कडूपणा जाते आणि ते खायला तरी तुम्हाला तेही काढून दाखवणार आणि त्याची पण रेसिपी करून दाखवणार. बघू शकता कर्व करंद किती आहेत, भरपूर प्रमाणात कर्व करंद आहेत. हे बघा, हे बघा, हे असे हे करंदे आहेत ना, हे बघा, ही वेल कुठेही उगवतो. ही जी वेल आहे ती कुठेही उगवतो, मग त्याला जसा आधार भेटेल तशी ती वेल वाढत जाते. तर आज आपण कर्वे करंदाला नाही तर फक्त कुरडू टाकला आणि कंटोला आलो, तर आज तेच बघण्याची तर आज आम्ही तेच बघण्याकडे जास्त लक्ष देऊ. मंडळींनो, बघू शकता आपली आजची तिसरी Ranbhaji. तर ही आहे कंटोल्यांची वेल. याला करटोली पण बोलतात आणि याला रानटी कारलं पण बोलतात.
आता मला वेल भेटली कंट्रोलांची. आताशी फक्त मला एक कंट्रोला दिसतंय. हा बघा, एकच कंट्रोल दिसतंय. हा कारल्यासारखा असते बघा. हा बघा, हा कंट्रोल आहे, हा कारल्यासारखा असतंय. पण मला असं वाटतंय एक तर मी तरी लेट आलो, कारण की लोक काढून नेले, नाही तर मग असा मला वाटतं मी लवकर आलो, कारण की अजून फुला बिला भरपूर आहेत. पण आता हा एक दिसलाय, तो मी काढतोय. जर पुढे भेटली तर ठीक, नाही तर मग काय एक आहे तो काहीतरी करायला लागेल. सध्या एक काढला. आणि हा बघा, इथं वेली आहेत पण आलेले नाही ना, तर मग एक तर लोकांनी नेली असं मला वाटतंय. पण मला असं वाटतंय अजून आली नाही. बघू आता काय भेटतंय की नाही. तर एकदम सुंदर नजारा आहे बघा.
तर मित्रांनो, आमचा जो गाव आहे तो खूप समृद्ध गाव आहे. तर मी समृद्ध गाव असं का बोलवतो आहे आमच्या गावाला, तर तुम्ही बघू शकता आमच्या गावात रानभाज्या पण भरपूर आहेत, रानफळं पण भरपूर आहेत, सर्व काही सर्व फळं मिळतात. जांभूळ, आंबा, रानमेवा म्हणजेच करवंद, तर बरंच काय फळं पण आहेत, बरंच भाज्या पण आहेत. आणि आमचा जो गाव आहे तर आमच्या गावाच्या खाली खाडी आहे, तर खाडीतली पण मच्छी आम्हाला संपूर्ण खायला मिळतो. खाडीच्या तुम्ही वरती आलात की आमचं गाव आहे आणि त्याच्या आणखी वरती गेलात की हा सर्व, याला आम्ही टेप बोलतो. तर तुम्हाला असा सर्व काही बघायला मिळतो. तर इथेच नाही, त्याच्या आणखी पुढे गेलात की आणखी वाहणारे ओढे पण आहेत, तर त्या ओढ्यात पण आम्हाला गोड्या पाण्याच्या मच्छी पण मिळतो. आणि ते ओढे इतके सुंदर आहेत की ती मी तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर ओढे आहेत.
तर मी आमच्या गावात समृद्ध असं गाव म्हणतो. तर आमिर खान म्हणतो, मला तुम्हाला सांगायचं आहे तर आमिर खानच्या
तर गायज, आमची बरीच भाजी शोधून झालेली आहे. तर आता आम्ही घरी चाललो. त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवणार किती आम्हाला भाजी भेटली आणि नंतर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओच्या पार्टमध्ये दाखवणार की ही भाजी कशी करतात ती. तुम्हाला या भाजीची रेसिपी दाखवणार पण पुढच्या पार्टमध्ये. पण आता मी दाखवणार तुम्हाला किती आम्हाला भाजी मिळाली ती.
बघू शकता, ही आहे कुरडूची भाजी. बरीच भाजी मिळाली आणि बरीच भाजी आहे, पण आम्हाला सध्या एवढी बस झाली. आणि ही आहे टाकलाची भाजी, तर ही पण बरीच मिळाली. फक्त कंटोला काय आपल्याला मिळाली नाही आजच्या दिवशी, तर कंटोला आपण परत कधीतरी येऊ. ही होती आजची आपली रानभाज्यांची छोटीशी सहल. यात आपल्याला टाकला पाहायला मिळाला, कुरडू पाहायला मिळाली आणि कंटोली पाहायला मिळाली. पण सर्वात मोठी गोष्ट पाहायला मिळाली ती म्हणजे निसर्गाशी जोडलेलं आपलं नातं. पुन्हा भेटू निसर्गाच्या कुशीत, गावच्या रानात आणखी एक भाजी शोधायला. तोपर्यंत भाजी खा, आरोग्य ठेवा आणि निसर्गावर प्रेम करा.